विरोधकांवर टीका करत असताना इथे महायुतीत मात्र अमित शहांच्या सोबतच्या बैठकी होऊनही नव्वद जागांवर महायुतीचा तिढा कायम असल्याची माहिती मिळते. नव्वद जागांवर प्रत्येक महायुतीतील पक्षाकडून दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. दरम्यान दोन दिवसात बैठक घेऊन तिढा असलेल्या जागांवर तोडगा काढा अशा सूचना अमित शहांनी महायुतीच्या प्रमुख नेत्यांना दिल्या. त्यामुळे येत्या दोन दिवसात पुन्हा उपमुख्यमंत्री शिंदे, मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांमध्ये बैठक होणार आहे. अजय माने आपले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. अजय, या बैठकीबद्दल अधिक काय अपडेट्स आहेत?
प्रसन्न सर, खरं तर पाहिलं तर चार महत्त्वाचे मुद्दे या बैठकीत. त्यातले पहिला मुद्दा म्हणजे नव्वद जागांवरचा महायुतीमधला तिढा अद्याप सुटलेला नाही आणि तो लवकरात लवकर येत्या दोन दिवसात बैठका घेऊन सोडवा असं माहिती अशी सूचना जी आहे ते अमित शहा यांनी दिलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या पक्षातील विद्यमान आमदारांना देण्यात येतील असं सूतवाचक सुद्धा अमित शहा यांनी दिलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी भाजपच्या त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल केलेला आहे. ज्या ठिकाणी भाजपचा आमदार कमकुवत असेल अशा जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किंवा शिंदेच्या शिवसेनेला म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला प्राधान्य देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. सगळ्यात चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की नेमकी महायुतीची उमेदवारांची यादी कधी जाहीर होणार हा राजकीय विषय वर्तुळात चर्चेचा विषय आणि तो तो सुद्धा सोडवण्यात आलेला आहे. नवरात्रीच्या मुहूर्तावर जे ती पहिली महायुतीची यादी जी ती प्रसार प्रसारित करण्याचे आदेश सुद्धा अमित शहा यांनी दिलेले आहेत. पण अद्याप नव्वद जागांवरचा तिढा जर सुटला नाही तर आपण जर पाहिलं तर एकीकडे चाळीस ते पस्तीस ते चाळीस टक्के जागांवरचा तिढा जो आहे तो सुटलेला नाही असं एकंदरीत गृहीत जे ते धरू शकतो. त्यामुळे आता पुन्हा एकदा बैठका घेऊन कोणाची नाराजी कशी सोडवायची हा प्रश्न जो आहे तो आता ह्या सत्ताधारी पक्षातील महत्वाच्या नेत्या.
अर्थात अजय, यावर आता mahayuti कसा तोडगा काढणार हे बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.